नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI DRHUKIRESV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आपण दररोजच्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या आणि पालेभाज्या खात असतो. वेगवेगळ्या पालेभाज्या आणि फळभाज्यांचं त्यांचं त्यांचे विशिष्ट महत्त्व असतं, त्यांच्यामध्ये विशिष्ट काही पोषक तत्व असतात आणि त्यांची विशिष्ट फायदे आपल्या शरीराला आणि मनाला होत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेंडी या विशेष असणाऱ्या फळभाजीच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. बऱ्याच कुटुंबामध्ये, बऱ्याच घरामध्ये भेंडी हा प्रकार माहीतच नसतो किंवा करतच नाहीत किंवा बहुतांशी लोकांना भेंडी आवडतच नाही. पण आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही रोजच्या आहारामध्ये तुमच्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्यासाठी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत भेंडी या फळभाजीचा आवर्जून समावेश कराल. भेंडीचे कुठले कुठले फायदे आपल्या मनाला आणि शरीराला होतात, भेंडी कशी करावी ज्याच्यामुळं त्याचा अजून जास्त चांगला फायदा होईल, ही सगळी माहिती मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये अगदी थोडक्यात सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा जास्त वेळ न घेता लगेचच सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला पाहूया भेंडीचे आरोग्यदायी 10 फायदे कुठले कुठले आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे ते म्हणजे भेंडीमध्ये पेक्टिन नावाचा पदार्थ असतो, जो पेक्टिन आपल्या शरीरातील खराब चरबी अर्थात बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी मदत करते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या रक्तवाहिन्या आणि हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं, हृदयविकाराचा धोका कमी होतो, उच्च रक्तदाब अर्थात बीपी वाढण्याची जी समस्या असते ती देखील कमी होते आणि आपलं हृदय व्यवस्थित मजबूत राहतं, ठणठणीत राहतं. नंबर 2, शुगरच्या पेशंटसाठी भेंडी वरदान आहे असं मी का म्हणतोय, कारण भेंडीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर आहे आणि हे फायबर इनसॉल्युबल फायबर आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही भेंडी रोजच्या आहारामध्ये घेत असाल तर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढणार नाही, कारण तुम्ही खाल्लेल्या अन्नपदार्थामधली साखर ही हळूहळू रक्तामध्ये शोषली जाईल आणि ती अचानकपणे वाढणार नाही. त्यामुळे तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये राहील, तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. नंबर 3, या भेंडीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आहे आणि या अँटीऑक्सिडंटमुळे शरीरामध्ये ऑक्सिडेटिव्ह प्रोसेसच्या माध्यमातून तयार झालेला जो स्ट्रेस आहे, शरीरातील पेशींच्या वर आलेला जो जास्तीचा अतिरिक्त ताण आहे तो कमी करण्यासाठी माध्यमातून तयार झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत, जे शरीरासाठी अत्यंत धोकादायक असतात, जे कॅन्सरचं एक कारण असू शकतात, हे फ्री रॅडिकल्स बाहेर काढून टाकण्यासाठी देखील या भेंडीमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आपल्याला मदत करतात. त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सरचा धोका कमी होतो. सोबतच याच्यामध्ये असणाऱ्या चांगल्या फायबरमुळं आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं आणि मोठ्या आतड्याचा कॅन्सर होण्याचा धोका कित्येक पटीनं या भेंडीच्या सेवनामुळे कमी होतो. यासोबतच आतडी धुतल्यासारखी स्वच्छ होतात. नंबर 4, याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये आहे. दिवसभरामध्ये जितकं व्हिटॅमिन सी तुम्हाला लागणार आहे त्याच्यापैकी 40% व्हिटॅमिन सी फक्त 100 ग्राम भेंडीतून तुम्हाला मिळून जातं आणि ह्या व्हिटॅमिन सी मुळे आपली प्रतिकारशक्ती चांगली वाढते, आपल्याला वेगवेगळ्या आजाराचा धोका कमी होतो, वेगवेगळे संसर्ग इन्फेक्शन होण्याचा धोका आपल्याला टाळला जातो. नंबर 5, याच्यामध्ये व्हिटॅमिन के, फोलेट अर्थात फोलिक ॲसिड आणि आयर्न अर्थात लोह मुबलक प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे रक्तवाढीसाठी देखील याचा चांगला फायदा होणार आहे. ज्या लोकांच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी आहे किंवा एकूण रक्ताचं जर प्रमाण कमी असेल तर नियमित भेंडीचा समावेश जर तुम्ही आहारामध्ये केला तर तुमचं रक्त कमीच होणार नाही आणि ज्यांचं कमी आहे त्यांचं भेंडी खाल्ल्यानंतर नैसर्गिकरित्या वाढेल. त्यांना रक्तवाढीसाठी कुठलं टॉनिक, कुठली गोळी किंवा रक्तवाढीसाठी रक्त चढवायची गरज भासणार नाही. नंबर 6, जर तुमचं वजन जास्त असेल, लठ्ठपणा असेल, ओबेसिटी असेल, ढेरी वाढलेली असेल, पोटाचा घेर वाढलेला असेल, उंचीच्या प्रमाणात वजन जास्त वाढलेलं असेल तर या भेंडी खाल्ल्यामुळं तुमचं वजन कमी होण्यासाठी फायदा होतो. कारण साधारण 100 ग्रॅम भेंडीमधून तुम्हाला फक्त 30 ते 35 कॅलरीज इतकी ऊर्जा मिळते. याशिवाय याच्यामध्ये फायबर भरपूर असल्यामुळं तुमचं पोट चांगलं साफ होतं, पोटाचा कोटा चांगला साफ होतो, तुमच्या शरीरामध्ये आतड्यामध्ये जास्तीचं अन्न साठून राहत नाही, त्याचे विषारी परिणाम तुम्हाला भोगावे लागत नाहीत आणि याचा परिणाम म्हणून वजन अर्थात स्थूलता जर असेल तर ती देखील कमी करण्यासाठी भेंडीमुळे फायदा होतो. नंबर 7, पचनशक्तीच्या आरोग्यासाठी, आतड्याच्या पोटाच्या आरोग्यासाठी भेंडी अक्षरशः वरदान आहे. कारण याच्यामध्ये असणारे इनसॉल्युबल फायबर आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनचा आजार असेल, कोठा नियमितपणे साफ होत नसेल पोटाचा, तर तो साफ होण्यासाठी मदत होते. कुठलेही विषारी घटक तुमच्या आतड्यामध्ये साचून राहणार नाही, आतडी वेळच्या वेळी मोकळी होती आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला ह्या मोठ्या आतड्याचा कॅन्सर अर्थात कोलॉन कॅन्सर पासून देखील बचाव होईल. नंबर 8, याच्यामध्ये असणारं फोलिक ॲसिड अर्थात फोलेट गरोदरपणामध्ये मातेच्या पोटामध्ये वाढणारा जो गर्भ आहे त्या गर्भाच्या मेंदूची आणि चेतापेशीची चांगली वाढ होते. सोबतच आईला देखील या काळामध्ये रक्तवाढीसाठी फायदा होतो. गरोदरपणामध्ये रक्त कमी होण्याच्या समस्या जास्त असतात किंवा डिलिव्हरीच्या वेळेला किंवा सीझरच्या वेळेला जास्तीचं अंगावरून रक्त जाण्याची शक्यता असते. त्यामुळं अगोदरच गरोदरपणामध्ये जर तुम्ही भेंडी नियमितपणे खाल्ली तर त्याचा फायदा म्हणून तुम्हाला रक्तवाढीसाठी गरोदर मातेला फायदा होतो, बाळाच्या मेंदूच्या आणि चेतापेशीच्या वाढीसाठी फायदा होतो, गरोदर मातेचं पोट साफ होण्यासाठी फायदा होतो. कारण गरोदरपणामध्ये पोट साफ होण्याची खूप समस्या निर्माण होते आणि भेंडी जर खाल्ली तर भेंडीमध्ये असणारे जे रेचक आहे, फायबर आहे, त्याच्यामुळं नियमितपणे गरोदर मातेचं पोट साफ होईल, तिला अन्न खाल्लेलं चांगलं पचायला सोपं जाईल आणि त्याचा परिणाम म्हणून तिच्या शरीराचं आणि तिच्या पोटामध्ये वाढणाऱ्या बाळाचं देखील पोषण चांगलं होण्यासाठी मदत होईल. नंबर 9, भेंडीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस आहे, त्यामुळं हाडांच्या वाढीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, पॉवरसाठी, स्ट्रेंथ वाढण्यासाठी हे भेंडी खाणं अत्यंत फायदेशीर आहे. ऑस्टिओपोरोसिस असेल किंवा हाडं ठिसूळ होणं असेल, फ्रॅक्चर वारंवार होणं असेल, सांधेदुखी असेल, हाडं दुखणं असेल, हाडामध्ये वेदना होणं असेल, ह्या देखील समस्यांपासून भेंडीच्या सेवनामुळे आपल्याला फायदा होतो. आणि नंबर 10, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व आहेत आणि याचा परिणाम म्हणून आपल्या मेंदूचं आणि चेतापेशींचं आरोग्य चांगलं राहतं, बुद्धी तल्लख होते, कुठल्याही समस्या, अंगामध्ये मुंग्या येणं, हातापायामध्ये मुंग्या येणं, आग पडणं या समस्यांच्या पासून आपला बचाव होतो. याशिवाय नियमितपणे भेंडीचं सेवन केल्यामुळे लिव्हर अर्थात यकृताचं आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होते. कारण यकृत लिव्हर हा आपल्या शरीरातील रासायनिक कारखाना आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विषारी घटक साचण्याची शक्यता असते, कारण हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चयापचय अर्थात मेटाबॉलिझममध्ये भाग घेणारा अवयव आहे आणि याच्यामध्ये जमा झालेले विषारी घटक बाहेर काढून टाकण्याच्या प्रक्रियेला आपण डिटॉक्स करणं असं म्हणतो. तर भेंडीमध्ये असणारे काही घटक लिव्हरला चांगल्या प्रकारे डिटॉक्स करतात आणि लिव्हर ताजंतवानं फ्रेश होतं, अजून जास्त चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी ते सज्ज होतं. यासोबतच लिव्हरच्या संबंधित तक्रारी, लिव्हरच्या संबंधित आजार, लिव्हरमध्ये चरबी जमा होणं असे प्रकार अजिबात होत नाही. याशिवाय त्वचा विकार असेल, त्वचेचा संसर्ग, त्वचेचे कुठले इन्फेक्शन्स असतील, फंगल इन्फेक्शन असेल, वारंवार मुरुम पुटकुळ्या येणं असेल, खाज सुटणं असेल, त्वचेवरती अल्सर निर्माण होणं असेल किंवा लघवीचा संसर्ग असेल, मूत्रमार्गाचा संसर्ग ज्याला आपण युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असेल, या देखील संसर्गापासून भेंडीच्या सेवनामुळे आपल्याला फायदा होतो. नक्कीच हे सगळे झाले भेंडीचे फायदे. आता भेंडी कशी खावी? बहुतांशी घरामध्ये भेंडी जर केली तर ती फ्राय केली जाते, तर अजिबात फ्राय करू नका, कारण फ्राय केल्यामुळं भेंडीमधले पोषक तत्व कमी होतात. यासोबतच फ्राय केल्यामुळे त्याच्यामध्ये जास्तीचं तेल जातं, ते खराब चरबी ज्याला आपण बॅड कोलेस्टेरॉल असतो ते त्याच्यामध्ये भरलं जातं आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळं भेंडी कधीही फ्राय करून खाऊ नका, त्याच्यामध्ये तेल टाकून खाऊ नका. भेंडी खायची असेल तर ती थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये उकळून घ्या आणि ती तुम्ही खाऊ शकता. भेंडीचं सूप बनवू शकता. अजून वरणामध्ये किंवा सांबर बनवताना तुम्ही भेंडी त्याच्यामध्ये तुकडे करून टाकू शकता किंवा कच्ची भेंडी तुम्ही स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि खाण्याचा सोडा टाका, चांगली स्वच्छ धुवून घ्या आणि कच्ची देखील भेंडी तुम्ही चांगली स्वच्छ धुवून खाऊ शकता. बाजारामध्ये भेंडी निवडत असताना मध्यम आकाराची निवडा, जास्त छोटी किंवा जास्त मोठी निबर असणारी भेंडी अजिबात निवडू नका. भेंडी ताजी फ्रेश असावी. तिचा शेंडा मोडून पहा, कटकन जर मोडला तर म्हणायचं की भेंडी फ्रेश आणि कवळी आहे, आणि तो जर पिचकला, व्यवस्थित मोडला नाही तर म्हणायचे भेंडी शिळी आहे किंवा निबर आहे. अशी भेंडी अजिबात वापरू नका. यासोबतच भेंडीचा रंग हा गडद हिरवा असावा. तर मित्र हो, नक्कीच या सगळ्या टिप्स तुम्ही भेंडी करत असताना फॉलो करा आणि दररोज भेंडी आवर्जून खा, जेणेकरून तुम्हाला हे सगळे फायदे तुमच्या शरीराला भेंडीमुळे होतील आणि तुमचं शरीर नैसर्गिकरित्या तंदुरुस्त राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी मदत होईल. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.